सध्या सगळीकडे स्टार प्रवाहावर येणाऱ्या काजळमाया या नव्या मालिकेची चर्चा सुरू आहे. या मालिकेमध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेता akshay kelkar, vaishnavi kalyankar आणि ruchi jail यांची प्रमुख भूमिका असणार आहे. नुकतीच या मालिकेची इतर स्टारकास्ट सुद्धा समोर आली आहे. 300 वर्षापासून आरुषशी लग्न करण्याची वाट पाहत असलेली पर्णिका नावाची चेटकीण, आरुषच्या कोणत्याही परिस्थितीत रक्षण करणारी आभा आणि या सगळ्यात कसल्याही संकटाची जाणीव नसलेला आरुष या तिघांची गोष्ट काजळमाया या नव्या मालिकेत पाहायला मिळणार आहे. नुकतीच या मालिकेची संपूर्ण कास्ट समोर आली आहे. या मालिकेत akshay, vaishnavi आणि ruchi jail यांच्यासोबत काही दिवसापूर्वीच प्रसिद्ध मराठी अभिनेते mohan joshi, अभिनेत्री priya berde यांची भूमिका उघड झाली होती. आता यासोबतच या मालिकेमध्ये किशोर चौगुले, विघ्नेश जोशी, समीरा गुजर, नीलपरी खानवलकर, अमित डोलावत यांचीही भूमिका असणार आहे. किशोर चौगुले या मालिकेत अप्पा ही भूमिका साकारताना दिसणार आहे, तर अमित डोलावत आयुषच्या वडिलांच्या भूमिकेत दिसणार आहे. विघ्नेश जोशी हा आरुषचा सांभाळ करणाऱ्या व्यक्तीची भूमिका साकारणार आहे. यासोबतच नीलपरी आसावरी या स्वार्थी बाईच्या भूमिकेत दिसणार आहे. याशिवाय बरेचसे नवे चेहरे सुद्धा या मालिकेत प्रेक्षकांना पाहायला मिळणार आहे. ही मालिका येत्या 27 ऑक्टोबरपासून दररोज रात्री 10:30 वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.